नमस्कार मंडळी, मी आहे ओमकार आणि आज आपण चाललो आहोत आळते येथील श्री रामलिंग या पुरातन मंदिराला भेट देण्यासाठी. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आळते हे एक छोटंसं गाव आहे आणि हे गाव रामलिंग या डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं गाव आहे. गाडीमध्ये पेट्रोल कमी होतं, त्यामुळे आम्ही पहिल्यांदा गाडीमध्ये पेट्रोल भरून घेतलं आणि पुढे निघालो. सकाळचे अकरा वाजले होते आणि आम्ही उपरी रुई मार्गे निघालो होतो. तुम्ही जर सांगली मिरज मार्गे येत असाल तर हातकणंगलेमध्ये पहिला यायचं, त्यानंतर ना कोल्हापूरचा जो हायवे आहे हातकणंगले कोल्हापूर हायवे, त्या रोडला यायचं. हातकणंगलेवरून कोल्हापूरला जाताना डाव्या बाजूला श्री क्षेत्र कुंथुगिरी हा बोर्ड तुम्हाला दिसेल. हायवेच्या उजव्या बाजूला रामलिंगला जाण्यासाठी तुम्हाला रोड दिसेल. आता आम्ही रामलिंग या डोंगराच्या पायथ्याशी आलो आहोत आणि हा डाव्या बाजूला जो रोड दिसतोय तो रामलिंगला जात आहे आणि हा उजव्या बाजूला जो रोड दिसतोय तो धुळोबा मंदिराकडे जातोय. तर चला तर मग आपण वरती डोंगरावरती जाऊया. डोंगरावरती तुम्ही गाडीनेही येऊ शकता, पण गाडीचा रस्ता जो आहे तो कच्चा आहे थोडा आणि पायी पण येऊ शकता. मंदिराची जी कमान आहे ती पूर्णपणे दगडी कमान आहे. कमानीतून आत प्रवेश केल्यानंतर गोमुखी आहे उजव्या बाजूला, त्या त्या ठिकाणी आपण पाय धुवून मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. मंदिराच्या आवारात डोंगरावरून येणारं जे झऱ्याचं पाणी आहे त्याचं एक छोटंसं इथे तळे आहे. तळ्यामध्ये तुम्हाला मासे आणि कासव तुम्हाला पाहायला मिळतील. मंदिर परिसरात सप्तऋषींची मंदिरं तुम्हाला लिंग स्वरूपात असलेली पाहायला मिळतील. मुख्य मंदिरातील सभा मंडप हे प्राचीन काळातील दगडी स्वरूपाचं आहे. मुख्य शिवलिंगापर्यंत जाण्याचा जो मार्ग आहे तो एका छोट्याशा गुहेतून आहे आणि या ठिकाणी आपल्याला बारा महिने चोवीस तास सं सतत पाणी पाझरताना दिसेल. श्री क्षेत्र रामलिंग हे फार पुरातन देवस्थान आहे. येथे प्रभू रामचंद्र चौदा वर्षे वनवासात असताना या ठिकाणी वास्तव्य केले. गुहेतून प्रार्थना करून शिवलिंगाची स्थापना केली. त्यांनी पूजेसाठी बाण मारून गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी धारा सुरू के केल्या. या तिन्ही धारा बारा महिने चोवीस तास अखंड शिवलिंगावर पडत असतात. हे शिवलिंग एकशे आठ पैकी एक आहे. ही भूमी दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. शाळेतील लहान मुले या ठिकाणी सहलीसाठी आले होते. मंदिराच्या बाजूने वर जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत.
दगडी पायऱ्या वर चढून आल्यानंतर श्री सुरजानंद महाराज, श्री गोविंददासजी महाराज व श्री पांडुरंगदासजी महाराज या तिन्ही महाराजांचे समाधी मंदिर आहे. मंदिराच्या आसपास आवारात पूर्ण दगडी बांधकाम केलेले आपल्याला पाहायला मिळते. वरून निसर्गरम्य वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. एक दिवस तुम्ही वन डे ट्रिपसाठी नियोजन करून या ठिकाणी येऊन त्याचा निसर्गाचा आस्वाद घेऊ शकता. त्याचबरोबरीने इथे स्वच्छता पण आपल्याला पाहायला मिळते. पूर्णपणे नैसर्गिक वातावरण या ठिकाणी आहे आणि एकदा अवश्य या रामलिंग तीर्थक्षेत्राला भेट द्या. रामलिंगचे दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो श्री आलमप्रभू मंदिराकडे. श्री आलमप्रभू हे मंदिर रामलिंग डोंगराच्या शिखरावरती आहे. महातपस्वी आलमप्रभू हे विदेही होते, त्यांना देह नव्हता. धर्मजागृतीचे कार्य करत बसवकल्याण येथून निघालेले आलमप्रभू या ठिकाणी समाधीस्थ होऊन ज्योती स्वरूपात प्रज्वलित झाले. ही ब्रह्मज्योत साडेआठशे वर्ष सतत तेवत आहे असे म्हटले जाते, परंतु ही त्याहूनही अतिप्राचीन आहे. ती आपल्याला ज्योत या ठिकाणी पाहायला मिळते. मंदिराच्या आवारात नैसर्गिक शांतता आपल्याला पाहायला मिळते. येथे बसून शांत वाटते. मंदिराच्या आवारात असलेली विहीर, मंदिर शिखरावरती असूनही पाण्याने भरलेली विहीर पाहून आपल्याला थकवते. श्री आलमप्रभूचे दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो पायथ्याशी असलेल्या धुळोबा मंदिराकडे. आळते येथील धुळोबा देवस्थान हे बऱ्याच लोकांचे श्रद्धास्थान आहे व बऱ्याच लोकांचे कुळदैवतही आहे. त्यामुळे यात्रेच्या वेळेला किंवा इतर दिवशी या ठिकाणी गर्दी असते. मंदिरातील धुळोबाची मूर्ती ही काळ्या पाषाणामध्ये कोरलेली आहे, त्याचं आम्ही दर्शन घेतलं. आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तसेच या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन हे चिन्ह दाबायला विसरू नका. धन्यवाद.